दिनांक बारा डिसेंबर वीसशे तेवीस रोजी सं रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास रणजित गलांडे नावाचे फिर्यादी हे शेलार नाका परिसरातील मटन शॉपवर मटन घेण्यासाठी गेले होते आणि मटन घेऊन ते निघाले असता तिथे रिक्षात बसलेल्या दोन आरोपींनी त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडचा मोबाईल हा जबरीने चोरून नेला होता. सदर मोबाईलमधील मोबाईल त्यांनी चोरला, त्यासोबत त्यांनी त्यांना धमकावून त्यांच्याकडनं यू पी आय पिन देखील त्यांची घेतली, ज्या ज्या आधारे ते बँक ट्रान्झॅक्शन करत होते. आणि नंतर त्या बॅ त्या मोबाईलच्या मोबाईलमधील त्यांच्या बँकच्या ॲपवरून यू पी आय पिनचा वापर करून त्यांनी शेलार नाका परिसरातील एका दुकानदाराकडनं त्यातनं बारा हजार रुपये कॅश काढली आणि ती त्यांनी नाही का त्यातनं त्याचा अपहार केला आहे. यासंबंधी प्रथम हे फिर्यादी घाबरले होते, म्हणजे तक्रार द्यायला आले नाही, पण मग बँकचं ट्रान्झॅक्शन त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते अठरा डिसेंबरला डोंबिवली पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला आले असता त्यांच्या तक्रारीवरून भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव आणि चार पंचवीस आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि यामध्ये आरोपी सनी तुसांबड याला आम्ही एक चार दिवसापूर्वी अटक केलेली आहे. आणि काल तांत्रिक तपासाच्या आधारे आमचे डी बीचे ए पी आय भराडे आणि पथकाने मुंबई घाटकोपर या परिसरातून अक्षय आयरे या आरोपीला काल ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. प्राथमिक तपासात सदर दो दोन्ही आरोपींचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना अटक केलेली आहे. हे दोन्ही आरोपी हे डोंबिवली पोलीस स्टेशन व परिसरातील सराईत गुन्हेगार आहेत. यांच्यावरती मारहाणीचे, शरीराविरुद्धचे तसेच मालमत्तेविरुद्धचे गुन्हे देखील यापूर्वी दाखल आहेत.